इयत्ता पाचवी स्कॉलरशिप 2025 आत्ताच परीक्षा पार पडलेली आहे. त्यामधील सेट क्रमांक डी याची उत्तरे 26 ते 75 या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणात्मक दिलेली आहे. पहिला प्रश्न आहे 26 नंबरचा, 58,721मधील दशक स्थानच्या अंकाची किंमत स्थानिक किंमत हजार स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? तुम्ही पाहू शकता 58,721मधील दशक स्थानचा अंक आहे 2, त्याची किंमत आहे 20 आणि शतक हजार स्थानचा अंक जो आहे तो आहे 8, त्याची किंमत आहे 8,000. आता आपल्याला विचारलेलं आहे की दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत ही हजार स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती आहे. याचा अर्थ असा होईल की दशक स्थानची जी स्थानिक किंमत आहे ती 20 आहे, हजार स्थानची आहे ती 8,000 आहे. म्हणजेच काय तर 20 एके 20, 20 चोक 80, 1/400, पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. आपल्याला 8,000 हे 20च्या किती पट आहे हे विचारलेलं नाही, तर 20 हे 8,000च्या किती पट आहे हे विचारलं आहे. 54,718मधील अधोरेखित अंकाच्या दर्शनी किमतीचा गुणाकार किती? दर्शनी किंमत म्हणजे तीच असते. दश हजार स्थानी 5 आहे आणि दशक स्थानी 1 आहे, 5 गुणिले 1 तर त्यांची किंमत असेल 5च. त्यानंतर खालपैकी कोणते परस्पर रूपांतर चुकीचे आहे? याचं उत्तर जे आहे ते आपल्याला परिमाणाची एककं जे आहेत ते लहानापासून मोठ्यापर्यंत मांडून आपल्याला लक्षात येईल. लहानापासून मोठ्यापर्यंत मांडताना milli centi decimetre, milli centi decimetre, deca hecto kilometre याप्रमाणे मांडणी करून घ्यावे लागेल. आणि मग आपल्या लक्षात येईल 537 मीटर जे आहे हे 537 मीटर हे हेक्टोमीटरमध्ये जर गेलं तर आपल्या लक्षात येईल 537 मीटर जे आहे त्याचा आपल्याला डेकामीटर करायचं आहे तर ते 53.7 होईल आणि हेक्टोमीटर जे आहे ते 5.37 हेक्टोमीटर होईल. याचा अर्थ पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. त्यानंतर दुसरा आहे 23.5 डेसिमीटर आहे, 23.5 डेसिमीटर आहे, त्याचं सेंटीमीटर करायचे आहे, म्हणजे याचं काय होईल, एक दशांश चिन्ह कमी होईल, 235 सेंटीमीटर होईल. हाही पर्याय काय आहे, बरोबर आहे. त्यानंतर 35 डेकामीटर आहे, 35 डेकामीटर आहे आणि या मीटरचं आपल्याला किलोमीटर करायचं आहे. हे 3.5 हेक्टोमीटर होईल, तर 0.35 किलोमीटर होईल. हाही पर्याय बरोबर आहे. आणि शेवटचा पर्याय आहे 5725 सेंटीमीटर, हे 5725 सेंटीमीटर आहे, ह्याचं आपल्याला डेकामीटर करायचं आहे, तर याचं डेकामीटर जे आहे ते इथं 572.5 होईल डेसिमीटर, मीटर जे आहे ते 57.25 होईल आणि डेका आहे ते 5.725 एवढे डेकामीटर होईल. परंतु इथं 57.25 दिलेला आहे, म्हणजे हा पर्याय चुकीचा आहे आणि आपल्याला चुकीचा पर्यायच काय करायचा आहे, नोंदवायचा आहे. म्हणजे ह्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर त्याच्याखाली 29वा प्रश्न आहे, तो प्रश्न आहे 50486 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून 8ने निशेष भाग जाणारी 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? आता आपल्याला 8ने निशेष भाग जाण्यासाठी एकक, दशक आणि शतक स्थानच्या अंकांचा विचार करून आपल्याला 8ने भाग जातो का हे बघितलं पाहिजे. सुरुवातीला आपण सर्वात मोठी संख्या तयार करूया, 8 6 5 4 0 ही 5 अंकी संख्या झाली. आता या संख्येला ही मोठी संख्या तयार झाली, परंतु याच्या तिन्ही अंकाच्या याचा विचार केला तर ह्याला 8ने निशेष भाग जाणार नाही. तर ह्याच्यामध्ये जर 56 घेतलं तर 8 7 56 होईल, म्हणजे ह्याचा एक तर असा भाग जाऊ शकतो की 6 अंक इथे घेऊन आपल्याला करता येऊ शकतो की 84,560 याला भाग जाऊ शकेल, पण हा पर्यायामध्ये इथं नाही आहे. त्यांनी दिलेल्या पर्यायामध्ये आहे 86,504, तर याला भाग जातोय का तुम्ही चेक करू शकता. तर याला 8नं भाग जाईल, कारण एकक, दशक आणि शतक स्थानी मिळून 504 झालेला आहे. 8नं भाग गेला, 8 सक 48 राहिले 2 आणि 8 3 24 63, म्हणजे याला भाग जातो. याचा अर्थ 86,504 ही या पर्यायामधली सर्वात मोठी संख्या 5 अंकी आहे की ज्याला 8ने निशेष भाग जातो. पर्याय क्रमांक 3. उदाहरण क्रमांक 30 आहे. 30 मध्ये तुम्ही बघू शकता उदाहरण क्रमांक 30 आहे. 30मध्ये तुम्ही बघू शकता आता 37 रुपये प्रति किलोग्रॅम दराने 27 किलोग्रॅम साखर खरेदी केली. सर्व साखर 940 रुपयांना विकली तर त्याला किती रुपये नफा अथवा तोटा झाला? तर तुम्ही सुरुवातीला खरेदी किंमत काढण्यासाठी 37 रुपये प्रति किलो दराने 27 किलोग्रॅम साखर घेतलेली आहे, याचा गुणाकार करू शकता. आता तुम्हाला खरेदी किंमत इथं आलेली आहे 999 रुपये ही खरेदी किंमत आहे आणि याची विक्री आहे 940 रुपये. याचा अर्थ खरेदी मोठी आहे म्हणजे 999 रुपये वजा 940 रुपये, तर इथं 59 रुपये हा तोटा झालेला आहे, कारण ही खरेदी किंमत आहे ती मोठी आहे आणि विक्री किंमत आहे ती छोटी आहे. 59 रुपये तोटा म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे तुमचं उत्तर आहे. तुम्हाला दर साल दर शेकडा 12.5 दराने 6,000 रुपयांची सरळ व्याज 3,750 दिले तर कालावधी शोधायचा आहे. तर आपण शिकलो आहे क बरोबर कालावधी शोधण्यासाठी स गुणिले 100 छेद क सोडून राहिलेल्या बाबी म गुणिले द. सरळ व्याज त्याने दिलेला आहे 3,750 रुपये गुणिले 100 छेद मुद्दल आहे 6,000 रुपये गुणिले 12.5 म्हणजेच 12.5. हा काय आहे? दर आहे, दर साल दर शेकडा आहे. तुम्ही हे 2 शून्य इथं घालवू शकता, इथं एक शून्य जाईल. याचा अर्थ इथं फक्त 375 छेद 6 गुणिले 12.5 एवढंच राहिलेलं आहे. याचं कॅल्क्युलेशन करण्यासाठी तुम्ही 12.5 गुणिले जर 6 केलं तर तुमच्या लक्षात येईल 375 छेद 6 पंचे 30, 6 दोन्ही 12, 3 15 आणि 75 छेदाला झालेला आहे. आणि मग संक्षिप्त रूप देताना तुम्हाला जर 25न भाग घालवला तर 25 त्रिक 75, 25 एके 25, 12 राहिले, 25 5 125, 15 छेद 3 याचा अर्थ 3 5 15, 5 वर्ष कालावधी तुमचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. या पद्धतीनं तुम्ही सोडवू शकता, 5 वर्ष कालावधी लागेल. त्यानंतर त्याच्या खाली उदाहरण आहे, ते उदाहरण सोपं आहे. आरोहीने दुकानातून 17 रुपयांचे दही, 72 रुपयांचे दूध आणि 56.75 रुपयांचे पनीर घेतले. 56.75 याचा अर्थ 55 रुपये 75 पैसे, 56.75 रुपयांचं तिनं पनीर घेतलेलं आहे. याची रक्कम किती झाली आधी चेक करूया आपण. 75 पैसे 14, 144 रुपये 75 पैसे रुपयांची खरेदी तिनं केलेली आहे आणि तिनं 200 रुपयांची नोट दुकानदाराला दिलेली आहे. त्यामधून आपण 144 रुपये 75 पैसे वजा करायचे. इथं 25 येतील, इथं 5 येईल, इथं 5 येईल. 55 रुपये 25 पैसे हे याचं उत्तर आहे, पर्याय क्रमांक 3. 55 रुपये 25 पैसे दुकानदार तिला परत करेल. या पद्धतीनं उदाहरण सोडवायचं आहे. यानंतर उदाहरण क्रमांक 33 आहे. हे एकदम सोपं आहे. 23 किलोग्रॅम 500 ग्रॅम अधिक 21 किलोग्रॅम 750 ग्रॅम. तुम्ही हे सोडवू शकता. 45 किलोग्रॅम 745 किलोग्रॅम 250 ग्रॅम हे याचं उत्तर आहे, पर्याय क्रमांक 1. उदाहरणं तुम्ही जर सोडवून नोंदवली तर उदाहरणं चुकण्याची शक्यता कमी आहे. उदाहरणाचं कच्चं कामासाठी इथं तुम्हाला जागा दिलेली आहे. तुम्ही ह्या कच्च्या कामामध्ये उदाहरण जर सोडवली तर तुमचं उदाहरण जास्तीत जास्त बरोबर येण्याची शक्यता आहे. पुढचा भाग बघूया आपण. उदाहरण क्रमांक 34 आहे. त्यामध्ये तुम्हाला सोपी बेरीज दिलेली आहे. बघा, 8,99,999 आहे. त्यामध्ये तुम्हाला 1001 फक्त मिळवायचं आहे. व्यवस्थित बेरीज करता आले तर चुकणार नाही. याचं उत्तर 9,01,000 येईल. 9,01,000 हे पर्याय क्रमांक 3ला उत्तर आहे. तुम्ही हे चेक करू शकता. अपूर्णांकाची उतरत्या क्रमाने मांडणी केल्यास पहिला अपूर्णांक व मधला अपूर्णांक यांची बेरीज किती? छेद समान असेल तर ज्याचा छेद मोठा तो अपूर्णांक मोठा. उतरत्या क्रमाने मांडणी करण्यासाठी सर्वात मोठा अपूर्णांक पहिल्यांदा लिहावा लागेल. 9/4, 7/4, 5/4, 3/4 आणि 1/4 उतरत्या क्रमाने मांडणी केली. आता याच्यामध्ये पहिला अपूर्णांक व मधला अपूर्णांक याची बेरीज, हा पहिला अपूर्णांक आहे आणि हा मधला अपूर्णांक आहे. 9/4 अधिक 5/4, तुम्ही बघू शकता 9 5 14/4 ही त्याची बेरीज झाली. आता इथं उत्तर 14/4 कुठं नाही. तुम्ही जर याला संक्षिप्त रूप दिलं तर तुमच्या लक्षात येईल. बे साती 14, बे दुने 4, उत्तर आहे 7/2, पर्याय क्रमांक 2. उत्तराला त्यांनी संक्षिप्त रूप दिलेलं आहे, त्याप्रमाणे तुम्हाला ते सोडवायचं आहे. चेक करू शकता.
शेखरने बाजारातून 45 रुपये प्रति किलोग्रॅम दराने अर्धा किलोग्रॅम टोमॅटो घेतलेले आहेत. 45 रुपयांच्या अर्धा म्हणजे 22 रुपये 50 पैशाचे त्यानं टोमॅटो घेतलेले आहे. लक्षात घ्या. 30 रुपये प्रति किलोग्रॅम दराने 1.5 किलोग्रॅम कांदे घेतलेले आहेत. कांदे त्याने घेतलेले आहेत 1.5 किलोग्रॅम, 30 रुपये किलो आहे. त्याचा अर्थ 1.5 किलोग्रॅमचे 30 आणि 15 45 रुपये झाले. 1.5 किलोग्रॅम. 56 रुपये प्रति किलोग्रॅम दराने 1.25 किलोग्रॅम त्याने भेंडी खरेदी केली. ते 56 रुपये आहे. तुम्ही जर ह्याचा विचार केला तर 1.25 किलोग्रॅम ह्याचा अर्थ 14 दुणे 28, 14 त्रिक 42, 14 चौक 56, म्हणजे 56 रुपयाला 1 किलो आणि त्यामध्ये अजून 14 जर तुम्ही मिळवले तर 1.25 किलोचा तुम्हाला हे येईल. ह्याच्यामध्ये अजून आपल्याला 14 मिळवायचे, 4 10 70 रुपयाचे त्याचे भेंडी झालेली आहे. भेंडी लक्षात घ्या. 1.25 किलोग्रॅमचा दर काढला, 1.5 किलोग्रॅमचा दर काढला आणि अर्धा किलोग्रॅमचा दर काढला आणि आता ह्याची बेरीज करायची आहे. 50 पैसे, 5 आणि 2 7, 7 आणि 4, 4 आणि 2 6, 7 आणि 6 13, 137 रुपये 50 पैसे म्हणजेच 137.5 रुपये. पर्याय क्रमांक 4 उत्तर आलेलं आहे. या पद्धतीनं तुम्ही करू शकता. 36वां उदाहरण, उदाहरण क्रमांक 37 आहे. तुम्हाला वार काढायचा आहे. 2 मे 2022 पासून सुट्टी लागलेली आहे. 2 मे या दिवसापासून सुट्टी आहे आणि ती सुट्टी आहे 32 दिवसांची. आता 2 मे ते 31 मे किती दिवस झाले हे आधी तुम्हाला कॅल्क्युलेट करावं लागेल. 2 मे ते 31 मे, 31मधून 2 गेले, याचा अर्थ 29 दिवस होता आणि त्यामध्ये 1 मिळवला म्हणजे हे 30 दिवस झाले. 30 मे महिन्याचे 30 दिवस आहे आणि एप्रिलमधले 2 दिवस आहे. 3 एप्रिलला शाळा सुरू झालेली आहे. 3 एप्रिल शाळा सुरू. तर आपल्याला आता काय करायचं आहे, इथपर्यंत तरी आपल्याला 3 एप्रिलचा दिवस काढायचा आहे. 2 मे 2022ला सोमवार होता. तुम्ही जर 7-7 दिवसांना पुढे गेला तर तुमच्या लक्षात येईल.
9 तारीख, 16 तारीख, 23 तारीख आणि 30 तारीख. याचा अर्थ 30 तारखेला सुद्धा तुमचं काय आहे, सोमवारच आहे. 31 तारखेला, 31 मेला मंगळवार आहे, 31 मे मंगळवार आहे. यानंतर 1 एप्रिल बुधवार येईल, 2 एप्रिल गुरुवार येईल आणि 3 एप्रिल हा शुक्रवारचा दिवस येईल. म्हणजे शुक्रवारी तुमची शाळा 32 दिवसांच्या सुट्टीनंतर 3 एप्रिल रोजी सुरू होईल. हे तुम्ही शोधू शकता या पद्धतीनं. दर 7 दिवसांनी तोच तोच दिवस येतो. याचा अर्थ 2 तारखेला जो दिवस आहे तोच 9 तारखेला येणार आहे, 16 तारखेला तोच येणार आहे, 23 तारखेला तोच येणार आहे आणि 30 तारखेलाही तोच दिवस येणार आहे. या पद्धतीनं तुम्ही हे उदाहरण सोडवू शकता. उदाहरण क्रमांक 38 आहे. राहुलने 58,500 रुपयांना घेतलेली मोटरसायकल 64,250 रुपयांना विकली तर त्याला या व्यवहारात किती रुपये नफा अथवा तोटा झाला? तर विक्री किंमत जास्त आहे आणि खरेदी किंमत ही कमी आहे, ह्याचा अर्थ याला नफा झालेला आहे. मग नफा म्हणजेच काय, विक्री किंमत जी आहे त्यामधून खरेदी किंमत तुम्हाला वजा करावी लागेल 58,500 रुपये. येणारं उत्तर हा तुमचा नफा असणार आहे, कारण ही विक्री किंमत आहे आणि ही खरेदी किंमत आहे. तुम्ही बघू शकता 5,750 रुपये त्याला नफा झालेला आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे तुमचं उत्तर आहे, 5,750 रुपये. इष्टिका चिती जी आहे ती इष्टिका चितीला अनुक्रमे किती पृष्ठे असतात? तर पृष्ठे इष्टिका चितीला असतात 6 आणि कडा ज्या आहेत त्या कडा इष्टिका चितीला असतात 12. तुम्ही याचं उत्तर नोंदवू शकता, 6 आणि 12, पृष्ठे 6 आहेत, कडा 12 आहेत. सोबतच्या आकृतीत किती त्रिकोण तयार झाले आहेत? या आकृतीत तुम्ही पहा. उदाहरण क्रमांक 40, सोबतच्या आकृतीत किती त्रिकोण तयार झाले आहेत? यामध्ये 11 त्रिकोण तयार झालेले आहेत. तुम्ही मोजू शकता, चेक करू शकता. दर साल दर शेकडा 8 दराने 3,500 रुपयांचे 2 वर्षाचे सरळ व्याज किती? हे एकदम सोपं उदाहरण आहे. सरळ व्याज विचारलेलं आहे, सरळ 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 व्याज. तर म द क तुम्ही या पद्धतीनं करू शकता. गुणिले 2 छेद 100, 35 दोन्ही 70 गुणिले 8, 8 7 56, 560 रुपये हे सरळ व्याज येईल. पर्याय क्रमांक 2.
उदाहरण क्रमांक 41चा पर्याय क्रमांक 2 आहे. यापुढील उदाहरणे आपण बघूया. एक तुम्हाला आलेख दिलेला आहे, चित्रालेख म्हणायचं याला, आणि याच्यामध्ये पक्ष्यांची नावे आणि पक्ष्यांची संख्या दिलेली आहे. तर याच्यावरून आपल्याला पक्षी अभयारण्यातली ही संख्या, याच्यावरून आपल्याला हे उदाहरण सोडवायचे. पोपटांची संख्या सुतार पक्ष्यांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? आता एक चित्रबरोबर 4 पक्षी आहे. हे पोपट जे आहेत तुम्ही बघू शकता, 1 2 3 4 5 6 7, म्हणजे 7 7 चोक 28 आहे, 4 चोक 16 आहे, 24 आहेत आणि 4 त्रिकोण 12 आहेत. आता आपण असं लिहिल्यानंतर आपल्याला एकदम सोपं जातं. तुम्ही लक्षात घ्या, पोपटांची संख्या सुतार पक्ष्यांच्या संख्येपेक्षा किती जास्त आहे? पोपटांची आहे 28 आणि सुतार पक्ष्यांची आहे 12, म्हणजे 28 वजा 12 एकदम सोपं आहे, 16, 16ने जास्त आहे, पर्याय क्रमांक 3. मोरांची संख्या एकूण पक्ष्यांच्या शेकडा किती आहे? मोरांची संख्या आहे 16 आणि एकूण पक्षी किती आहेत त्याची तुम्ही बेरीज करू शकता. 6 4 10, 10 20, 2 2 4, 2 6 2 8, एकूण पक्षी 80 आहेत. एकूण पक्षी आहेत 80. आता या मोरांच्या संख्येचं प्रमाण झालं 16/80. तुम्ही याचं 4 जर भागलं तर 4 चौक 16 आणि 4 2 8 20 होईल. आणि याला शेकडा करण्यासाठी 20 5 100, 5 न गुणायचं म्हणजे काय होईल बघा, 5 न गुणलं 20 5 100, 4लाही 5 न गुणलं 4 5 20. हे ॲक्च्युली आहे 20% प्रमाण. तुम्ही बघू शकता सहज या पद्धतीनं. किंवा 80चा 16 हा कितवा भाग आहे तर 5वा भाग आहे, याचा अर्थ ते 20% आहे, 16 पंचे 80 या पद्धतीनं उदाहरण सोडवू शकता. एका आयताची परिमिती 38 आहे, त्याची लांबी 12 आहे, तर आयताचे क्षेत्रफळ किती? एक आयत आहे, त्याची परिमिती आहे 38 आणि त्याची लांबी 12 आहे, याचा अर्थ 12 दोन्ही 24, 38मधून जर तुम्ही वजा केले तर तुमच्या लक्षात येईल की 14 ही काय राहिलेली आहे, 2 रुंदी झालेली आहे, म्हणजे ही 7 आणि ही 7 आहे आणि 12 सत्ते 84 चौसेमी हे त्या आयताचं क्षेत्रफळ असेल. पर्याय क्रमांक 4. 45 उदाहरणामध्ये तुम्हाला किमती दिलेल्या आहेत आणि त्यानुसार तुम्ही करू शकता. एम गुणिले एन अधिक एम भागिले एन एमची किंमत 4 आहे, एनची किंमत 2 आहे, एमची किंमत 4 आहे, एनची किंमत 2 आहे. तर यामध्ये तुम्ही पहिल्यांदा काय करू शकता, गुणाकार भागाकार जर असेल तर डावीकडून उजवीकडे ज्या क्रमानं आहे त्या क्रमानं करायचं आहे. 8 अधिक 4 भागिले 2, 2, 8 आणि 2 10. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर बरोबर आहे. जॉनने 2 रिम कागदांपैकी 40 डझन कागद पुस्तक छपाईसाठी वापरले. आणखी 2 दस्ते कागद छपाई करताना खराब झाले तर किती कागद शिल्लक राहिले? यासाठी तुम्हाला रिम, डझन, दस्ते याची सर्व माहिती पाहिजे. रिम जे आहे ते रिम म्हणजे 480 कागद आहेत, त्यापैकी 2 रिम जे आहेत, 2 रिम म्हणजे काय आहेत तर 480 गुणिले 2 एवढे कागद आहेत, 960 कागद आहेत. त्यापैकी 40 डझन कागद छपाईसाठी वापरले. 40 डझन म्हणजे 12 चौक 48, 480 कागद त्यांनी छपाईला वापरले आहेत, छपाईसाठी वापरलेले आहेत. त्यानंतर 2 दस्ते कागद, 2 दस्ते म्हणजे 24, एक दस्ता म्हणजे 24 कागद, 2 डझन, 24 दुने 48. अजून कागद त्यांनी छपाई करताना खराब झालेले आहेत. 24 दुने 48, 8, 8 आणि 4 12, 528 कागद खराब झाले. तर आता यातून हे वजा करूया, 432 कागद शिल्लक राहिलेले आहेत. तर 432 जे कागद राहिलेले आहेत ते किती आहेत हे विचारले त्यांनी. तुम्ही डझन काढण्यासाठी 12 भागू शकता. 12 दुने 24, 12 3 36, 6 राहिले आणि 12 पंचे 60, 12 3 36, 7 राहिले, 12 सक 72 म्हणजे हे 36 डझन होतील, पण इथं 38 डझन दिले म्हणजे हे बरोबर पर्याय नाही आहे. 39 डझन पण पर्याय बरोबर नाही, कारण 36 डझन येते. 12 त्रिक 36 आणि 7 43 आणि 12 सक 72 या दोन्ही पर्याय गेले. 20 दस्ते, याचा अर्थ तुम्हाला 24 दुने 48 हे होत नाही. हे ग्रोस जे आहेत, एक ग्रोस म्हणजे 12 डझन म्हणजे 144 कागद आहे. आता हे जर तुम्ही चेक केलं, 144 कागद म्हणजे एक ग्रोस आहे, 3 ग्रोस म्हणजे किती होतील बघा, 4 त्रिकोण 12, 4 त्रिकोण 12 आणि 1 13, 4 1 3 1 3 आणि 1 4, 432 कागद झालेले आहेत. आणि हा पर्याय बरोबर आहे, पर्याय क्रमांक 4 3 ग्रोस हा पर्याय उत्तराचा बरोबर आहे उदाहरण क्रमांक 46 साठी.
त्यानंतर 40 दशक गुणिले 10 दशक बरोबर किती? 40 दशक ह्याचा अर्थ आहे 400 गुणिले 10 दशक ह्याचा अर्थ आहे 100, म्हणजे 4 1 4, 4 0, 40,000 झालेले आहे, म्हणजे 4000 दशक हे त्याचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक 2 आहे. एक चित्र दिलेलं आहे, खालीलपैकी कोणता अपूर्णांक आकृतीत रेखांकित केलेल्या भागाचा सममूल्य अपूर्णांक दर्शवतो? तर ॲक्च्युली आता इथं 3 भाग आहेत, समान 3 भागपैकी एक रंगवला. हा जर भाग इथे घेतला तर तुमच्या असं लक्षात येईल की सलग 3 रंगवले आणि हे 2 भाग शिल्लक राहत, म्हणजे 1/3 भाग जो आहे काय आहे, हा रेखांकित भाग आहे, रेखांकित रंगवलेला भाग 1/3 आहे आणि हा सममूल्य अपूर्णांक आहे. तुम्ही बघू शका 1/3. किंवा तुम्ही असं करू शकता, एकूण भाग किती आहेत, 3 आणि 3 6 आणि 3 9 भाग आहेत, 9 पैकी रंगवलेले भाग आहेत 3, म्हणजेच 3 1 3, 3 त्रिक 9, 1/3. या पद्धतीनं तुम्ही उत्तर हे काढू शकता. पर्याय क्रमांक 3. उदाहरण 48वा. लक्षात घ्या, हा सेट कोड आहे डी. तुमचा जरी कुठला सेट कोड असेल ABC तरीसुद्धा हे प्रश्न फक्त क्रमांक त्याचे बदललेले असतील, प्रश्न तेच असतील. तुम्ही तो प्रश्न शोधून तिथं खून करून घ्या, म्हणजे तुम्हाला आपापली उत्तरं काय नोंदवलीत ते लक्षात येतील.